आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे इंदिरानगरमधील प्रिया सोमनाथ जाधव या दलित महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू. सदरची घटना सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या नजरेसमोर नातेवाईकांनी ठेवली होती. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने सदर घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करून त्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी नवनिर्वाचित डीन यांची 8 लोकांची समिती गठीत करून सर्व प्रकारचे दस्तावेज, CCTV तपास नजरेसमोर ठेवून कार्यवाही करणार असे आश्वासित केले आहे. सदरचे निवेदन देताना सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठाता डॉक्टर पी गुरव व सहाय्यक अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित युवक आघाडी जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, मिरज शहराध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर युवा अध्यक्ष विक्रांत वाघमारे, युवक संघटक अभिनव कांबळे, गंगाधर कुरणे व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.